नमस्कार प्रेक्षक, मी संग्राम. beed vidhansabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे 2024ची, 19ची नाही आहे. तुम्ही म्हणाल आत्ताच लोकसभा झाल्यात, विधानसभेला फार अवकाश आहे, काही वेळ आहे. मात्र तसं नाही आहे. beed vidhansabha ही फार चर्चेमधली निवडणूक राहणार आहे. जशी लोकसभा राहिली तशी विधानसभासुद्धा चर्चेमध्ये राहणार आहे. या ठिकाणी परिचित असलेले चेहरे जवळजवळ 10 या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणार आहेत. आणखी नवे चेहरेसुद्धा येऊ शकतात. ते सगळे चेहरे या ठिकाणी लोकांच्या ओळखीचे आहेत, मतदारांच्या ओळखीचे आहेत. त्यामुळे बीड विधानसभेचा आमदार नेमका कोण होणार हे येणाऱ्या काळामध्ये काही गोष्टींचं कोडं उलगडणार सुद्धा आहे. खरं तर जनतेच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. त्यांना कुणाला विधानभवनामध्ये पाठवायचं आहे, सभागृहामध्ये पाठवायचं आहे, हे फक्त आणि फक्त जनता ठरवणार आहे. मात्र चेहरे जे आहेत इच्छुक फार मोठ्या प्रमाणावर आहेत. विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर, त्यांचेच भाऊ योगेश क्षीरसागर, जयदत्त क्षीरसागर, राजेंद्र मस्के, कुंडलिक खांडे, अनिल जगताप, या ठिकाणी ज्योती मेटे, अनेक सारे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी रणांगणामध्ये असणार आहेत. काहीही झालं तरी आम्ही निवडणूक लढणार आहोत अशा प्रकारचा त्यांचा पवित्रा आहे. त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि ठाम निर्णय आहे. मग पार्टीची उमेदवारी मिळो किंवा न मिळो. सध्याची कंडिशन जर पाहिली तर विधानसभेला सत्तेमध्ये असलेल्या मंत्र्यांचा वरदहस्त कोणाकडे आहे, म्हणजेच मंत्री कोण? धनंजय मुंडे हे पालकमंत्री आहेत आणि सध्या स्थित असलेलं सरकार हे NDAचं म्हणजेच महायुतीचं सरकार आहे आणि याच महायुतीच्या सरकारमध्ये पालकमंत्री म्हणून आणि कृषीमंत्री म्हणून धनंजय मुंडे हे आहेत. धनंजय मुंडे यांनी योगेश क्षीरसागर यांच्या डोक्यावर हात ठेवल्याचं पाहायला मिळत आहे. जयदत्त क्षीरसागर आणि विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांनी योगेश क्षीरसागरांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. जे जयदत्त क्षीरसागरांचे काही काळ सरपंच राहिलेले आहेत, काही पदाधिकारी राहिलेले आहेत, त्यांनी सुद्धा आणि आमदार संदीप क्षीरसागरांचे सुद्धा तरुण कार्यकर्ते जे आहेत ते योगेश क्षीरसागरांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि धनंजय मुंडे हे प्रमुख त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी बोलत असताना सांगितलं की महायुतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे, सूत्र ठरलेलं आहे की ज्या विधानसभेमध्ये जो आमदार पहिला स्टँडिंग असेल, जी जागा पहिली त्याची असेल, ती जागा त्याच पार्टीला मिळणार आहे, त्याच पक्षाला मिळणार आहे, महायुतीमधल्या पक्षाला मिळणार आहे. याचा अर्थ असा आहे की बीड विधानसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची राहिलेली आहे. इथं जे पक्ष फुटण्याआधी हे संदीप क्षीरसागर या विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत. आता राष्ट्रवादीचे दोन भाग झालेले जरी असले तरी इथं हक्क अजित पवार गटाच्या पक्षाचा आहे आणि त्यामुळे इथं योगेश क्षीरसागर हे विधानसभेचे पुढचे आमदार असतील अशा प्रकारचं गणित जे आहे ते महायुतीने मांडलेलं आहे किंवा मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटानं मांडलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी काल तसे संकेत दिलेले आहेत.
येणाऱ्या विधानसभेच्या या बीड जिल्ह्यातल्या सर्वच विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार निवडून आणणं, त्या 4 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारीला 4 पुन्हा निवडून आणणं, 2 मित्र पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे पुन्हा निवडून आणणं, ही नक्कीच या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या खांद्यावर आहे. कुणी कुठल्या जागा लढायच्या, ज्याचे तिथे आमदार आहेत त्या पक्षाने तिथल्या जागा लढायच्या हे सुनिश्चित झालं. पण जो पक्ष त्या विधानसभा निवडणुकीत जिथं उमेदवार उभा करणार आहे त्या पक्षाने मात्र आणखी उमेदवार घोषित केलेले नाहीत. म्हणजे आणखी माझी सुद्धा उमेदवारी परळीमधून घोषित नाही.
आता इच्छुक लोक भरपूर आहेत. महायुतीकडून किंवा मग भारतीय जनता पार्टीकडून राजेंद्र मस्के इच्छुक आहेत, महायुतीकडून शिंदे गटाकडून अनिल जगताप इच्छुक आहेत. आता या दोघांना कशा प्रकारे उमेदवारी मिळते हे पाहावं लागणार आहे. त्या दोघांचा निश्चय आहे की निवडणूक लढवायची आहे. पार्टीकडून उमेदवारी मिळाली नाही मिळाली तरी उमेदवारी म्हणजे निवडणूक लढवायची आहे असं त्यांनी ठाम ठरवलेलं आहे. मात्र इकडं महायुतीचे उमेदवार हे योगेश क्षीरसागर असतील असं आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. धनंजय मुंडे यांनी तशा प्रकारचा दुजोरा आणि संकेत दिलेले आहेत. योगेश क्षीरसागर फार दिवसांपासून कामाला लागलेले आहेत. योगेश क्षीरसागर यांच्या पत्नी सारिका क्षीरसागर यांनी पंकजा मुंडे यांना निवडून आणण्यासाठी फार पराकाष्ठा केलेली आहे आणि पंकजा मुंडे यांनी सुद्धा मंचावरून अनेकदा योगेश क्षीरसागर आणि सारिका क्षीरसागर या दोघांच्याही तोंड भरून कौतुक केलेलं आहे की ज्या प्रकारे त्यांनी लोकसभेला काम केलेलं आहे आणि त्यामुळे योगेश क्षीरसागर यांचे दिवस चांगले आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. मात्र त्यांच्याच महायुतीमध्ये असलेले दोन लोक ते सुद्धा निवडणूक लढवणार आहेत. ते योगेश क्षीरसागरांचं कसं काम करणार, करणार की नाही करणार, ते नाराज होणार, बंडखोरी करणार का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सध्या तरी योगेश क्षीरसागर यांच्या डोक्यावर धनंजय मुंडे यांचा हात आहे आणि ते विधानसभेचे उमेदवार आहेत असं म्हणावं लागणार आहे. येणाऱ्या काळामध्ये काय नेमक्या घडामोडी विधानसभेच्या तोंडावर घडतायत हे आपल्याला पाहावं लागणार आहे, कारण विधानसभेच्या तोंडावर काहीही होऊ शकतं, कसल्याही प्रकारचे बदल होऊ शकतात, ते आत्ता कुठल्याही प्रकारे सांगता येणार नाही. त्या उलट बीड विधानसभेचा आमदार नेमका कोण असेल हे आता येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. योगेश क्षीरसागर हे महायुतीचे उमेदवार असतील का आणि त्यानंतर ते विधानसभेचे आमदार होतील का? योगेश क्षीरसागरांना कोण सहकार्य करेल, कोण विरोधात जाईल, कोण बंडखोरी करेल, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काही म्हणायचं आहे का? तर ते कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं मत व्यक्त करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.